नमस्कार सगळ्यांना, जय महाराष्ट्र. शरद पवार यांचे पाच सर्वात मोठे गौप्यस्फोट, महाराष्ट्राच्या राजकारणात काही बदल होणार या बाबतीत जाणून घेऊया संपूर्ण बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी लोकसत्ता वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत अनेक गौप्यस्फोट केले आहेत. त्यांच्या या गौप्यस्फोटांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात खरंच काही बदल होतात का ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर शिवसेनेकडून मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे यांच्या नावाचा प्रस्ताव महाविकास आघाडीच्या बैठकीत आला होता का, या प्रश्नाचे उत्तर शरद पवार यांनी दिलंय. त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्या नावाला आमची हरकत नव्हती असं स्पष्टीकरण शरद पवार यांनी दिलं आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल हे दोन हजार चार मध्ये भाजप सोबत जाण्यासाठी आग्रही होते असा मोठा दावा शरद पवार यांनी केलाय. शरद पवार यांनी असे अनेक गौप्यस्फोट केले आहेत. त्यापैकी पाच महत्त्वाच्या गौप्यस्फोटाची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर जाणून घ्या शरद पवार यांचे पाच महत्त्वाचे गौप्यस्फोट. विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्री करण्यास आमची हरकत नव्हती, पण त्याचं नाव आमच्या पुढे आलं नाही. एकनाथ शिंदे यांच्या नावाबद्दल शिवसेनेअंतर्गत चर्चा झाल्याचं नंतर समजले असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे. दोन हजार चौदा मध्येच महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न होता असा मोठा दावा शरद पवार यांनी केला आहे. भाजप आणि शिवसेनेत अंतर पाडण्याचा आमचा प्रयत्न होता. शिवसेना भाजप सोबत गेली आणि दोन हजार चौदा मध्ये महाविकास आघाडीचा आमचा प्रयोग फसला असं देखील शरद पवार यांनी म्हणाले. प्रफुल्ल पटेल दोन हजार चार पासूनच भाजप सोबत जाण्यासाठी आग्रही होते. काँग्रेस बरोबर जाण्यास प्रफुल्ल पटेल यांनी विरोध केला होता. तरी देखील युपीए सरकारमध्ये आम्ही पटेल यांना केंद्रीय मंत्रीपद दिलं. दोन हजार चारच्या निवडणुकीच्या आधीपासून प्रफुल्लभाई सारखं सांगायचे की या निवडणुकीत आपले पक्ष टिकणार नाहीत, वाजपेयी यांना पर्याय नाही, आपण सगळे भाजपमध्ये जाऊ. तासन तास त्यांनी आग्रह केला होता. शेवटी मी नाही म्हणून सांगितलं, तुम्ही जा म्हणून सांगितलं. शेवटी अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलं असा मोठा दावा शरद पवार यांनी केला आहे. दोन हजार चार मध्ये पक्षाकडे मुख्यमंत्री पदासाठी योग्य नेता नव्हता. अजित पवार त्यावेळी नेता नव्हता, अजितदादा नवखे होते. त्यावेळी छगन भुजबळ यांच्याकडे मुख्यमंत्री पद सोपवलं असतं तर भविष्यात पक्षात फूट पडली असती असा मोठा दावा शरद पवार यांनी केला आहे.
काँग्रेस बाहेर पडलेल्या नेत्यांनी स्थापन केलेले छोटे पक्ष विलीन होऊ शकतात. आपला पक्ष विलीन करण्याचा विचार नाही, पुढे हा पर्याय त्याज्य नाही, असं स्पष्टीकरण शरद पवार यांनी दिलं आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.